डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपल्याला माहिती आहे की रविवारी ब्लॉक चॅनलच्या माध्यमातून आपण दीर्घावधीचा अंदाज देत असतो आणि शेतकऱ्यांना एखादा ऋतू बदलला की पुढच्या ऋतूमधील अंदाजाची अपेक्षा असते आता काही शेतकऱ्यांनी तर मला कॉमेंट्स केल्यात की सर मे महिन्यापर्यंत अंदाज सांगा आता अगोदर आपण हिवाळ्याचा अंदाज बघूयात आणि नंतर उन्हाळ्याचा अंदाज सेपरेट बघूयात कारण उन्हाळ्यातल्या अंदाजाची आपल्याला आता फार अर्जंटशी नाही आहे आपल्याला हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळ्यातला अंदाज आपण आधी बघूयात आजच्या व्हिडिओचे दोन पार्ट आहेत पहिला पार्ट आहे की थंडीचं प्रमाण कसं असेल आणि दुसरं आहे तो म्हणजे अवकाळी पाऊस आणि गारपीट किती प्रमाणामध्ये होऊ शकते पुढील कालावधीमध्ये या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत आता महत्वाची बाब अशी आहे की आजच्या व्हिडिओचा निकषच आपला हा आहे की शेतकऱ्यांना पुढचं नियोजन रब्बीचं कसं करता येईल आणि त्यामध्ये त्यांनी काय दक्षता घेतली पाहिजे याही बाबी आपण बघत असतो आता काहींनी पेरणी केली परंतु त्या ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचं तेही पीक नुकसानीत आहे काहींच्या हरभऱ्या पेरणी घाई घाईमध्ये झाली पावसाळा कमी झालेला नाही आहे त्यामुळे मर वाढलेली आहे आणि पुन्हा मग हरभऱ्याचं पीकही धोक्यात येतं की काय अशी शेतकऱ्यांना भीती वाटते परंतु एक पहिली गोष्ट लक्षात घ्या की सध्या जो पाऊस आहे तो आता केवळ आज दोन तारीख आहे तीन चार पाच सहा सात या तारखेला पाऊस आहे त्याच्यातही सहा आणि सात तारखेला फक्त चार जिल्ह्यात पाऊस आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली आणि कोल्हापूर त्यामुळे राहिला आपल्याला आता फक्त पाच तारखेपर्यंतचा प्रश्न पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रात ढगाळ वातावरण जास्त भागामध्ये आहे पावसाचं प्रमाण अतिशय तुरळक का आहे काल भरपूर पाऊस झालाय परंतु तेवढं वातावरण तुम्हाला आज थोडंफार दिसेल परंतु आजचा जो पावसाचा अंदाज आहे तो बीड परभणी नांदेड लातूर धाराशिव सोलापूर किंवा थोडं सांगली कोल्हापूर भागामध्ये पावसाचा अंदाज आहे आणि त्याचबरोबर पॅरल असलेले छत्रपती संभाजीनगर जालना किंवा बुलढाणा अकोला आणि काही प्रमाणामध्ये पूर्व भाग अहिल्यानगरचा या ठिकाणी पाऊस होतोय नाशिक जिल्ह्यावर यावर्षी पावसाचं खूपच प्रेम आहे त्यामुळे नाशिक जिल्ह्यात अगदी वातावरण नसलं तरी वातावरण तयार होतंय आणि खूप पाऊस पडतोय आणि त्याला मुख्य कारण आहे की अरबी समुद्रामध्ये जी सिस्टम तयार झालेली आहे तिचा प्रभाव हा डायरेक्ट नाशिकवर येतो आणि काही उत्तर महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांवर येतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला पाऊस होताना दिसतोय सध्याच्या काळामध्ये दोन दिवस हे वातावरण आहे त्यानंतर अस्तित्व त्या डिप्रेशनचंही संपणार आहे आता तो वेलमार्क लो प्रेशर आहे आता तो आज कमीदाब होईल आणि तो संपवष्टात येणार आहे त्यानंतर मोंथा चक्रीवादळाचा जो अंश होता तो आता बिहार पश्चिम बंगालवर पोहोचला आहे त्याचंही अस्तित्व आज संपणार आहे त्यामुळे दोन्ही सिस्टम आज अस्तित्वातून संपतील आणि केवळ बंगालच्या उपसागरामध्ये नवीन जर काही सिस्टम तयार झाल्या तर त्याचा परिणाम हवामानावर होईल तोही डायरेक्ट महाराष्ट्रावर होण्याच्या आधी दक्षिण राज्यांवर होणार आहे म्हणजे ओडिसा आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक दक्षिण भागामध्ये फार तर तेलंगणापर्यंत थोडाफार परिणाम होईल परंतु महाराष्ट्रात परिणाम होण्याकरता खूप वेळ लागणार आहे त्यामुळे एकदा का सात आठ तारखेला पाऊस उघडला की जवळपास आतापर्यंत सोळा तारखेपर्यंत तरी कुठल्याही प्रकारचा पाऊस नाही हे सध्याचे करंट मॉडेल सांगत आहे जेव्हा आपण लॉंग प्रिडिक्शन बघतो किंवा तीन महिन्याचा चार महिन्याचा सहा महिन्याचा जेव्हा अंदाज सांगणारे मॉडेलचा अंदाज बघतो तेव्हा त्या अंदाजांमध्ये सारखा बदल होत असतो परंतु तरी देखील त्यामध्ये काय सांगितलं ते आपल्यासाठी महत्वाचं आहे आता मी की के उत्तर उत्तर ती द्या, तुम्हाला सांगतो की सात तारखेपासून सग उत्तरेकडून म्हणजे उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामधून थंडीला सुरुवात होणार आहे आणि ती जवळपास सातत्य आहे प्रत्येक दिवशी वाढत जाईल आणि तुम्हाला अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा जवळपास अकरा अंश सेल्शियस पर्यंत थंडी आलेली दिसेल म्हणजे कडाकेची थंडी आपण ज्याला म्हणतो ती आपल्याला महाराष्ट्र अनुभवणार आहे पुन्हा एखादा कमी दाब आला की थोडं ढगाळ वातावरण होईल त्यामुळे थंडीचं प्रमाण जसं ढगाळ वातावरण होतं थंडीचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की पुन्हा पाऊस येणार की काय परंतु फार पाऊस नोव्हेंबरमध्ये आहे असं मला वाटत नाही फार कमी पावसाची शक्यता आहे परंतु आपण डीचा जर कालचा अंदाज बघितला तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपल्याला सरासरीपेक्षा जास्त म्हटलं की आपण घाबरतो परंतु मे महिन्यामध्ये एकूण जो पाऊस होतो त्याची सरासरी आणि तो जास्त असा याचा अर्थ होतो आणि आपण आता बघतो आता काल मुसळधार पाऊस सावंतवाडीला झालेला आहे जालन्यामध्ये झालेलं आहे छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात झालेला आहे बुलढाण्याला झालेलं आहे तर हे जे पाऊस आहे हे नोव्हेंबरमध्ये नोंदले जात आहेत आणि मग या पावसाचं सा प्रमाण सरासरीपेक्षा जास्तमध्ये मोडतं त्यामुळे एक आठवडा जो पाऊस आहे तो पाऊस आपल्याला सरासरी ओलांडू शकतो नोव्हेंबरची आणि त्यामुळे पुढे पण पावसाचं काय होईल तर मला असं वाटतं की शेवटच्या आठवड्यामध्ये थोडाफार पाऊस दक्षिणी राज्यांमध्ये आहे आणि त्याबरोबर दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे साधारण नांदेड धाराशिव लातूर सोलापूर सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंदुर्ग फार तर रायगड बीड पर्यंत अहिलेनगरपर्यंत त्याचं थोडंफार वातावरण राहू शकतं या पलीकडे फार पाऊस होणार नाही परंतु एक लक्षात घ्या आपला अनुभव आहे म्हणजे आपण बावीस तेवीस या वर्षी असं बघितलं होतं की खूप गारपीट झालेली होती आणि थोडं ते रिपीट होण्याची शक्यता आहे म्हणजे ते वातावरण आपल्याला यावर्षी जाणवण्याची शक्यता आहे जसा पाऊस पडतोय तो आता जसा डब्ल्यूडीचा प्रभाव वाढेल तसा आपल्याला या पावसामध्येच गारपिटीचं परिवर्तन होताना दिसणार आहे त्यामुळे थोडं यावर्षी गारपिटीचा प्रभाव हा उत्तर महाराष्ट्र नाशिक त्यानंतर काही प्रमाणामध्ये विदर्भाचा आणि मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी देखील आपल्याला गारपीट होताना दिसणार आहे त्यामुळे यावर्षीचा जो दीर्घ अंदाज आहे यामध्ये आपल्याला नोव्हेंबरमध्ये थोड्या तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यता मध्ये तसं पावसाचंच प्रमाण कमी असल्यामुळे मध्ये फार गारपीट होणार नाही परंतु आपल्याला असं दिसतंय जर अंदाज बदलला तर आपण तोही सांगू परंतु तसं मॉडेलचं प्रिडिक्शन नाही आहे जानेवारी मध्ये पण फार गारपीट दाखवलेली नाही परंतु फेब्रुवारी मार्च आणि एप्रिल हे तीन महिने असे आहेत की यामध्ये आपल्याला मधून मधून -मदु गारपीट होताना दिसणार आहे आणि आपण एकतीस पर्यंतचाच अंदाज बघतो एप्रिल आणि मे मधला अंदाज आपल्याला आता बघण्याची आवश्यकता नाही सव्वीस जानेवारीला आपण पुढच्या वर्षीचा हवामान अंदाज देत असतो मान्सूनचा आणि तोही आपण यावर्षी सव्वीस जानेवारीला देणार आहोत आता महत्वाची बाब अशी आहे की गारपीट कधी होते तर साधारणपणे डब्ल्यूडीचा प्रभाव उत्तर भारतामध्ये वाढला की साधारण आणि पावसाळी वातावरण तयार झालं की गारपीट होते परंतु हे प्रमाण फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये अधिक असण्याची शक्यता आहे कारण तुम्हाला माहिती आहे रब्बीची जी पिकं आहेत ती काढणीला साधारणपणे या दरम्यान येतात आता थोडे मागास पिकं असल्यामुळे एप्रिल मे पर्यंत जातील परंतु जेव्हा रब्बीची पिकं काढायला येतात तेव्हा पुन्हा अवकाळी पावसाचं वातावरण आणि गारपिटीचं वातावरण होत असतं आणि पुन्हा पिकांचं नुकसान होतं जशी पावसाची संक्रांत आपल्याला खरीपांच्या पिकांना बसली सोयाबीन खराब झाले मका गेल्या कित्येक ठिकाणी आपल्याला कापसांचा फुटलेली बोंड पावसात भिजली आणि काळी पडली हे आपण बघितलेलं आहे आणि यावर्षी ढगफुटी ढकुटी सदृश पाऊस महाराष्ट्रात खूप झाला त्यामुळे ज्या जिल्ह्यांनी कधीही अतिवृष्टी अनुभवली नव्हती असे जिल्हे आपल्याला आज बघायला मिळाले मराठवाड्यामध्ये पंधराशे मिलीमीटर पावसाची नोंद सुद्धा यावर्षी ओलांडली गेली त्यामुळे प मध्य महाराष्ट्र असेल मराठवाड्यामध्ये आपल्याला मोठा पाऊस बघायला मिळाला आणि ज्या पश्चिम महाराष्ट्रात नेहमी ओरड असते की पाऊस कधी येणार पाऊस कधी होणार नुसती भुरभुर पाऊस होतो सर झाडाखाली सुद्धा ओलं होत नाही सर पाऊसच पडत नाही या प्रकारचे वाक्य मला आता गेल्या दोन तीन महिन्यात म्हणजे ऑगस्ट नंतर पंधरा ऑगस्ट नंतर ऐकायला मिळाले नाही तर सर पाऊसाचा ढग आला की भरपूर पाऊस पडतो अशा म्हणणाऱ्यांची संख्या वाढली तर ही अतिवृष्टी जीव झाली तर मग याचं एक नैसर्गिक असंतुलन आपल्याला बघायला मिळतं म्हणजे अरबी समुद्रामध्ये सिस्टम तयार झाल्या बंगाल उपसागरामध्ये सिस्टम तयार झाल्या त्यांच्या एकत्रित वातावरणाचा परिणाम महाराष्ट्रावर झाला शिवाय मोंथा चक्रीवादळ महाराष्ट्रातून विदर्भातून गेल्यामुळे जे वातावरण पावसासाठी अनुकूल असतं ते दीर्घकाळ या ठिकाणी राहिलं आद्रता वातावरणामध्ये राहिली आणि तसे पण डब्ल्यू डी फार कमजोर आहेत उत्तरेकडील वारे फार प्रभावी नाहीत कोरडे वारे आणि त्यामुळे ह्या पावसाचा प्रभाव आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसला जर उत्तरेकडील डब्ल्यू डीचे वारे प्रभावी असते तर त्यांनी हा संपूर्ण पाऊस हा दक्षिणी राज्यांकडे सरकवला असता आणि पर्याने महाराष्ट्रावरची संकट टळलं असतं परंतु तसं झालेलं नाही आहे त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या आपल्याला सात तारखेपासून जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे भरपूर थंडी आपल्याला नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये जाणवणार आहे जानेवारीमध्ये जाणवणार आहे त्यामुळे जर आपल्याला कोणी सांगत असेल की यावर्षी थंडी कमी पडेल तर तर असं नाही आहे कडाक्याची थंडी तुम्ही अनुभवणार आहात थंडीचे रेकॉर्ड यावर्षी मोडणार आहात त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आपल्याला अगदी दहा अंश सेल्सिअसपेक्षाही कमी थंडी अनुभवायला मिळणार आहे नोव्हेंबरमध्येच आपल्याला दहा अंशाचा टप्पा सुद्धा घसरलेला दिसेल महाराष्ट्रामध्ये त्यामुळे थंडी खूप असणार आहे नोव्हेंबरमध्ये ज्या डिसेंबरमध्ये आणि जानेवारीमध्ये देखील फेब्रुवारीत तशी थंडी कमी आहे एकवीस तारखेपर्यंत थंडीचा आपला अंदाज आहे काही लोकांनी एक आठवडा पुढची थंडी दिलेली आहे तो अगदी किरकोळ प्रकारची ती थंडी असते आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की अवकाळी पाऊस हा आपल्याला फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये दिसतोय लॉंग प्रिडिक्शननुसार परंतु नोव्हेंबर आणि डिसेंबर जानेवारीमध्ये किरकोळ वातावरण जरी तयार झालं तरी देखील गारपीट देणार आहे त्यामुळे आपण त्याचे अंदाज मध्ये मध्ये देणार आहोत परंतु हे तीन महिने जास्त थंडीचे आहे कमी पावसाचे आहे ही कायमस्वरूपी बाब लक्षात ठेवा त्यामुळे शेतीच्या बिनच्या नियोजनात तुम्ही आता मन लावून काम कामं करा फार पावसाची भीती बाळगू नका आता दोन तीन दिवस जे पावसाचं वातावरण आहे ते अतिशय किरकोळ आहे आजच शेवटचं पावसाचं वातावरण असेल उद्यापासून केवळ ढगाळ वातावरण तुरळक ठिकाणी पाऊस त्यामुळे आपल्याला आता फार पावसाविषयीची भीती बाळगण्याची गरज नाही त्यामुळे वातावरण बदलतं आहे परंतु एक लक्षात घ्या मी नेहमी सांगत असतो खरीपाच्या पिकाची काढणीच्या वेळेस पाऊस वाढतो आणि रब्बीच्या पिकांच्या काढणीच्या वेळेस पाऊस गारपिटीच्या स्वरूपात वाढतो त्यामुळं पिकं वाचवण्याची कसोटी ही शेतकऱ्यांची दरवर्षी मी बघतो आणि ही कसोटी जो आपला नेहमीच अंदाज बघतो जे आ, मी सकाळ संध्याकाळ माझ्या शेती माझी प्रयोगशाळा चॅनलच्या माध्यमातून अंदाज देत असतो अलर्ट करत असतो शेतकऱ्यांना आणि हा याही चॅनलच्या माध्यमातून मी आठवड्याला अंदाज देत असतो दीर्घावधीचा त्यामुळे आपल्याला या दोन्ही चॅनल आपल्या जवळ ठेवा जेणेकरून तुम्हाला कुठलंही नुकसान होणार नाही याची मी तुम्हाला शाश्वती देतो प्रत्येक अंदाज आपण दिलेला होता तरी देखील अतिवृष्टीने जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं जे त्याला आपण अंदाजापासून दूर आहात असं काहीतरी जाणवलं मला त्यामुळे आपण सावध असलं पाहिजे आणि कुठल्या तरी व्यक्तीवर कुठल्या तरी चॅनलवर कुठल्या तरी अंदाजावर आपल्याला विश्वास ठेवावा लागेल आणि तो अनुभवावा लागेल आणि तो अनुभवल्यानंतरच आपल्याला तो विश्वास वाढणार आहे त्यामुळे सर्वांना विनंती आहे की तुम्ही आपला अंदाज अनुभवा आणि नंतर विश्वास ठेवा त्यामुळे यावर्षी गारपीट जास्त प्रमाणात फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये होईल त्याच्या अगोदरही गारपीट होणारे पण तो किरकोळ स्वरूपाची असेल तीन महिने नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी थंडीचे म्हणूनच गणले जातील जरी आय एम डीने सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज दिला असला तरी ते या आठवड्यातील पावसाचं परिणाम आहे हे लक्षात घ्या थोडं शेवटच्या आठवड्यात जरी पाऊस असला आणि गारपीट असली तरी ती किरकोळ स्वरूपाची आहे डिसेंबरमध्ये एक वातावरण तयार होत असतं साधारणपणे मिडल डिसेंबरमध्ये ते असतं आणि त्या वातावरणाचाही आपल्यावर परिणाम होईल त्यामुळे त्या संदर्भातही अंदाज आपल्याला वेळोवेळी अपडेट केले जातील त्यामुळे त्या दृष्टीने आपण सर्वांनी सावध असणं आवश्यक आहे आपण व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय